पाठ बारा. लॉकडाऊन मधील आठवण.
विद्यार्थी मित्रांनो, लॉकडाऊनचा अनुभव आपण सगळ्यांनीच घेतला आहे. या काळात शाळा, कॉलेज, कारखाने, सर्व बँका, कार्यालये बंद होती. सर्व शिक्षण ऑनलाईन झाले होते. थोडक्यात काय तर वर्क फ्रॉम होम असे वातावरण झाले होते. सगळीकडे बंद, काही वेळेपुरतेच मेडिकल, किराणा, जनरल स्टोअर्स ही दुकाने उघडी राहायची. याच लॉकडाऊनमध्ये आपण अनेक सण घरातल्या घरात साजरे केले. लॉकडाऊनच्या काळातील प्रत्येक उत्सव, सण हा एकटेपणाचा ठरला. पाहुण्यांची गर्दी नाही की मित्र मैत्रिणींची रेलचेल नाही. नवीन कपड्यांची खरेदी नाही की मिठायांच्या स्वादाची चर्चा नाही. सगळे बेरंगी वाटत होते. अशातच गणेश उत्सव आला. गणेश चतुर्थी हा उत्सव सगळ्यांचाच आवडीचा. लहान मुलांना तर गणपती बाप्पा खूपच जवळचा वाटतो. बाप्पाचे आगमन म्हटले की सगळीकडे लगबग, ढोल ताशांचे आवाज, घरात सजावटीची गडबड, सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये विविध प्रकारची आरास केली जाते. पण लॉकडाऊनमुळे या सर्व गोष्टी खूप कमी प्रमाणात झाल्या होत्या. गणपतीच्या मूर्त्या पण कमी प्रमाणात बाजारात पाहायला मिळाल्या. मी व माझ्या मुलांनी गणपती बाप्पासाठी घरामधील सामानातूनच सुबक सजावट केली होती. पण सर्वत्र वाहतूक बंद असल्यामुळे बाजारातून बाप्पाची मूर्ती आणणे शक्य नव्हते. एका क्षणी असे वाटले की यावर्षी बाप्पा आपल्या घरी येणारच नाही. पण तितक्यात मला बाप्पाने एक युक्ती सुचवली. मी आमच्या गॅलरीतील काही फुलांच्या कुंडीतील माती जमा केली व ती थोडी भिजवून ओलसर केली व त्या मातीपासून गणपती बाप्पाची मूर्ती बनवली. नंतर तयार झालेल्या मूर्तीला उन्हामध्ये सुकवायला ठेवली. मातीपासून इतकी सुंदर मूर्ती बनू शकते यावर माझ्या मुलांचा विश्वासच बसेना. नंतर या मूर्तीला विविध रंगांनी रंगवण्यात आले. त्यानंतर या बाप्पाचे आगमन मुलांनी केलेल्या सजावटीच्या मधोमध करण्यात आले. गणपती बाप्पांची मनोभावे आम्ही सगळ्यांनी पूजा केली. बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवला, आरती केली. असे आनंदाने दहा दिवस पार पडले व आमच्या इको फ्रेंडली बाप्पाचे आम्ही घरच्या घरी विसर्जन केले. थोडक्यात मुलांनो, या लॉकडाऊनने आपल्याला परिस्थिती कोणतीही असो त्यातून मार्ग कसा काढायचा हे शिकवले हे मात्र नक्की.